बघा आता चाललंय जेवण, या तुम्ही पण जेवायला. नमस्कार मित्रांनो, आता निघालोय पनवेलला. बघतो झाली एका जण सुनाचं काय चाललंय. तर आता कर्जतवरून निघालोया, जातो आता पनवेलला. त्यांचं काय चाललंय या लेका सुनाचं बघतो आता आणि येतो फिरून जरा, फिरून येतो जरा, माहिती घेऊन येतो. कसं आहे मित्रांनो, गेल्याशिवाय माहित पडत नाही. जाणं गरजेचं आहे आणि फिरणं पण गरजेचं आहे. आता निघालो या. नमस्कार मित्रांनो, आलो आता तुला सुनाच्या लेकाच्या रूमवर आलो या. पण आमच्या वयात असा एवढी बदल नव्हती, पण आता लय बदल झाली आहे. तर आम्ही यायचो प पहिली ब आमचं सोयरे दायरे शिरडोन गिरवला पाडा त्या साईडला राहायची. आमचे चुलत भाऊ पण राहतात आता पण तिकडं. तिकडं तर आम्ही इकडे पनवेलला यायचो, पण एवढं हे झालं नव्हतं. आता आता लयच गर्दी झाली, हायवेवर लागून गेलाय मोठा, विमानतळ पण झालं इथं, लय मोठ्या बिल्डिंगा झाल्यात आता. आणि तिथं फक्त पळापचा फटाच राहायचा उद्या, पण चौकच होता तिथं, काय राहदारी एवढी नव्हती. पण आता बेरीज काय झाला, आता लय अवघड झालं. म्हणजे अडाण्या माणसाचं कामच नाही राहिलं. आता ह्या बिल्डिंगमध्ये आलोय मी रूमवर, आता ते मुलांनाच कळतं या काय ते मोबाईलवर टाकायचं, त्याच्यामुळे वरती बरोबर येते ते काम सारख्याला काय भेटणारच नाही. म्हणजे कुठल्या बिल्डिंगीत राहायला आणि कोणाकोण जायचं, रस्ता शोधणार नाही, तेवढ्यापर्यंत अवघड झाले. आता बा रूममध्येच बसलो या, पण आता तिकडं बकऱ्यांची पण काळजी वाटते या.
कारण त्यांना वाटलं आज मालक गेला आपला, कारण टायमावर सुटणार नाही ती बकरी, आज वेळेवर सुटणार नाही.
काळा काळानुसार किती बदल झाला रानात वगैरे इकडं?
बसा बदल नाही झाला काळात, बारीक बदल झाला आता. इतका बदल झाला म्हणजे डोक्याच्या बाहेरचा खेळ झाला. लय दिवस बदललं. आता मी इथं बसलो पण काय आहे, लय आराम वाटते आम्हाला पण वाटते आमच्या काळात शिकलो असतो तर उपयोग काहीतरी झाला असता. कारण लयच हवा आणि सुख सावली आली. काय सुख सावली कशामुळं आली? घेतल्यामुळं आली. शिक्षण घेतल्यामुळं किंवा शाळा शिकल्यामुळं आलं. लहानपणापासून काळजी घेतल्यामुळं हे दिवस आलं. काळजी नसती घेतली तर हे दिवस पण आलं नसतं. तर आमच्या पण आई वडिलांनी जरा मारून धुपटून जर लावलं असतं तर आमच्या काळात तर अजूनही काही गोष्टी होत्या. कारण त्या काळात नोकऱ्या चाकऱ्या होत्या, फळं मुलांना ओढून न्यायची, अशा लई सुविधा होत्या, पण ते काय दिल्या नाही. ती माणसं पण जुनी अडाणी असल्यामुळं चला फिरतंय फिरून आपल्या मागं अशी लाड करायची. पण इथून पुढं शिक्षण देणं हे महत्वाचं आहे आणि घेणं महत्वाचं आहे. कारण आता हे बाहेर राहणं, बकरी वळणं, कारण जागाच नाही राहिली. आता कर्जत भागात पण काय नाही राहिलं, असंच झालं पनवेल सारखं. कारण तिकडं पण रेल्वे स्टेशन लय मोठं आहे, कर्जत तालुका आहे ना शेवटी.
पहिला शेतकरी वर्ग जास्त असेल इकडं.
तिकडं बहुतेक शेतकरीच होतं. ह्या पनवेल भागात असं होतं की हिरी असायच्या आणि हिरीत कावडी भरायच्या, अशा कावडी अशा भरायच्या आणि ते मग डब्याने पाणी घालायचं. मग गोसावळी, कारली अशी बरीच पिकं करायची. आणि मग या पनवेलला विकायला आणायची लोक, कारण पहाटे चारला तीनला बाजार चालू व्हायचा. त्यामुळं भरपूर भाजीपाला लोक आणायची, वालाच्या शेंगा. कारण आम्ही यायचो पनवेलला, कारण आमचं सोयरं जायला लय होतं पनवेलला. बकरी घेऊन यायची, काही कर्जत भागात जायची, काही इकडे मुरमाड भागात जायची. अशी बकरी पनवेलच्या पुढं पण असायची. बकरी जिकडे रान बकऱ्याला रान पण इकडे भागात भरपूर राहायचं. पण आता जागा काही राहिलीच नाही. आणि आता बकऱ्यावाली पण एक दोन वर्षात बहुतेक कमी होते, कारण जागाच नाही राहिली. रस्त्याने बकरी आणायची कशी? आता मी रस्त्याने आलो तर काय डबल पदरी रोड झालाय, कसं फिरायचं? बकरी तर मागली आणता येणार तर पुढली आणता येणार तर तर गाड्यावाली पण एक ज्या ज्या ओढीने चालल्यामुळे ती पण विचार करीत नाही. तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत.
वाले अजून किती दिवस येऊ शकतात इकडं?
म्हणजे लय झालं तर पाच वर्ष लय झाले. पाच वर्षानंतर इकडे धनगर तरी म्हणजे चुकून आला तरच, कारण येण्या जाण्याची पण अशी सोय की ट्रकने भरून आणलं तरी येऊ शकते. पाच वर्ष तर रान राहत पण नसतं. जर चुकून एखाद्याला राहिलं एक दोघा पुरतं जर राहील कानाकोपऱ्याला कुठं तरी, आणि एक दोघाचं भागल पण जर राहिलं तर. कारण पण ती खपोली काय राहिली जाऊ, रान राहिलं नाही. अरे खपोलीच्या भागात आग्या कंपनी झाल्यात खालापूर साईडकडून काय राहिले जाऊ. तिकडे शिरडून गिरडूनच्या पलीकडे सुद्धा काय नाही राहिलं. हवे गेलाय मोठा, इकडून आली खाडी जवळ आली, त्यामुळं जागा राहिली नाही. तिकडून पेन लगी जवळ आली, जागा नाही राहिलेल्या. कारण आम्ही सर्व फिरलो या, कारण आमचं पाहुणं रावलं इकडे बकऱ्या घेऊन यायची ना, पर हाजी मलंग बाबापर्यंत फिरलोय आम्ही. कारण हाजी मलंग बाबाला पण गेलोय वर डोंगरावर. आता दहा पाच वर्ष झालं, काय झालं येत नाही कोरोनापासनं जिकडं तिकडं म्हणजे याचा मार्गच कमी झाला, नाही तर लय फिरलो आम्ही. आणि आता ते ते मागं पाहिलं ना ते आता दिसणार पण नाही, कारण रस्ता लय झालं. पहिला म्हणजे इष्टीचाच प्रवास राहायचा, आता इष्टी राहिली का? आता ते रिक्षे चौकाची नावं वेगळी वेगळी झाली. पहिली गावाची नावं राहायची, आता प्रत्येक चौकाला नाव आहे. आता हे कोणाच्या बापाला माहिती? त्यात म्हणजे एकतर शिक्षण नाही, अडाणी माणूस, एखाद्याला विचारलं तर सांगितलं ना, सांगितलं तर सांगितलं त्याची भाषा कळाना, म्हणजे अशी गोष्टी लय झाल्यात ना. आणि भाषा लय भाषा, आता मराठी भाषावाली नेमका गावला तरच बिचारा बोलत. आता काय ते बिहारी आली दुसरी बरेच म्हणजे लोक जाती असल्यामुळे काय त्यांना कळा ना. मग अशी एकाला विचारलं म्हणलं, रस्ता जातो ते म्हणे काय नाही मालूम नाही असा बोलला.
हिंदी मारतात काय?
हा हिंदी मारते तर हिंदी काय सांगायचं, म्हणजे असं होतं या.
तुम्ही पण हिंदी माराय भाऊजी.
नाही ना, आता हिंदी शिकलोच नाही तर हिंदी काय मार.
तुम्हाला ठाकरे भाषा येते का?
जे त्या आदिवासी लोकांची भाषा आहे ती आपली.
कशी बोलतात?
त्यांना विचारू इकडं मेंढरा आमची गेली काय, मामा इकडं बकरे गेल्या त्या अशा वरच्या रानात गेल्या, त्या जिऱ्याला पाणी आहे तिकडं, अशी त्यांची भाषा येते या.
हा जिकडे कुठं आला तर ते म्हणते आश्रम शाळेत आहे बालवडीला आलो या, मुलगा आहे शाळेत किंवा मुलगी आहे शाळेत अशी म्हणतात. ते असे बकऱ्या मग फिरून आता आहे थोडं भाग, पण ते नाही आता बकऱ्यांचं राहिलं.
सरकारला काय म्हणतात ते?
सरकारला एक अशी निवडणूक आली की म्हणते ते मताला आला तुम्ही मत घ्या पुरता येता या, आणि लाईट नाही पाणी नाही, म्हणजे टाइम पडला की तुम्ही येताय आमच्याकड, नंतर आम्हाला डोकून बघित नाही, मुलांना शिक्षण शाळा नाही व्यवस्थित, रस्ता नाही, बऱ्याच अडचणी सांगतात ना ती. अशा गोष्टी आहेत त्या. ते अवघड गणित आहे बाबा. नमस्कार मित्रांनो, बघा आता चाललंय जेवण, या तुम्ही पण जेवायला. तर बकऱ्या मग वेगळं आला, तर रूम मध्ये वेगळं आलं, वर पंखा चालू आहे. मग आलो बरं.
काय बरं आहे ना?
काय आता व्यवस्थित जेवायला एका दिवशी ये वाड्यावर.
हा, येऊ येऊ येणार आहे, येणार आहे.
हा.